नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर संध्याकाळची वेळ झाली आहे, 6 वाजलेले आहेत आणि छान असं वातावरण झालं आहे मस्तपैकी, निवांत असा पक्ष्यांचा किलकिलाट, ही छान वाटतं असं ह्या टायमाला असं बाहेर बसायला वगैरे. आणि मस्त अशी गार हवा सुटली आहे, कुठेतरी पाऊस झालाय. काय काय ह्या चिमणीचं इकडं काय चाललंय? काहीतरी शोधती, पैसे शोधती बहुतेक.
मी गल्ल्यात.
काय दाखव किती इथं. शिवून आमचे पैसे दिले मला 100 रुपये. हां, राहू दे त्याच्याकडे, ते खर्चत नाही, दुकानला पण नाही जात आणि काहीच नाही, नुसतं ठेवती, गल्ल्यात टाकते.
मी सगळं गल्ल्यात टाकते. आणि जी मम्मी असते त्या पप्पाच असतात ते प्रेस मारते.
आणि अनुष्काला का आत हे केलंय तू? अनुष्काचं काय चाललंय आत?
हो.
अनुचं चाललंय अभ्यास.
चटणी खायची.
हो.
चटणी खायची
मला 350 रुपये पाहिजे.
कशाला?
परीक्षेला बसायचंय मग.
अनुष्काने तर 350च मागितलं, व्हिडिओ काढाय आली तिच्यापाशी तर. काय केलं हे?
चटणी.
याच्यात मीठ, भया, मीठ किती टाक.
आणि मीठ मीठ किती टाकले? हो का, पुरीन चटणी कशी कालवली आहे.
अगं
लय तिखट खायला जबर आहे या. ठेवून द्या, चटणी नाही खायची.
परीक्षा.
लय खरंच तिला तिच्या पप्पांसारखं बापूंसारखं लय तिखट लागतं. आणि आमच्या अनुष्काला अजिबात जमत नाही का नाही अनुष्का?
हा, अजिबात नाही खात मी.
तर नाही खात.
खाते. मावा.
चला स्वयंपाकाला लागायचंय, तिकडे चिऊ भांडी वाजवायला लागली.
कधी देणार आहे मग?
देते की उद्या सकाळ जाताना मला मागकी. काय करते? चिवडा खाते? चिवडा खा, चिवडा खायचे. आणि तुमच्यासाठी खुश खबर आहे एक. आंबे बघताय का? आंबे लोणच्याचे एक 4-5 दिवसात 1000 किलो आंबा आपल्याला लोणच्याचा येतोय. जे जे राहिलेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आम्ही लोणचं बनवतोय. आणि आंबा खूप लांबून येणार आहे आपल्याला, पण लोणच्याचाच आंबा येणार आहे. हा लोणच्याचा आंबा आहे, तुम्ही बघू शकता. जसा गोल असतो का नाही गोटी आंबा, तर लोणच्याचा आंबा असतो. तर म्हणजे एवढं लोणचं करून पण लोणचं पुरलं नाही, प्रत्येक जणाला सांगावं लागतंय. आणि फोन दिवसाचे भरपूर येतात आणि सगळ्यांना सांगावं लागतंय लोणचं संपले, लोणचं संपले. तर मनाला एवढं दुःख वाटतं की बाबा जे दरवेळेस होतंय तीच ह्यावेळेस पण झाले. तर तुमच्यासाठी असं काहीतरी करावं की बाबा म्हणजे आपला पण व्यवसाय चालेल आणि तुम्हाला पण पाहिजे.
बाहेर बस.
आता दिवसाचे जवळजवळ 20-25 फोन येतात, कारण व्हिडिओ टाकलेले व्हायरल होतात ना.
अगं बाहेर
आले आले हळूहळू हळूहळू, तर जसं माहीत होईल तसं लोक विचारतात की बाबा आहे का लोणचं, आहे का लोणचं, मटका लोणचं आहे का. तर ते तुमच्यासाठी, तुमच्या सेवेकरता पुन्हा एकदा आम्ही लोणचं बनवतोय. तुम्हाला व्हिडिओ येईलच. केली आहे सगळी तयारी केली आहे आंब्याची वगैरे. आपल्या भागात तर आंबा कुठे आता मिळत नाही आहे, केलंय सगळं व्यवस्थित. तुम्हाला आंबे आल्यानंतर व्हिडिओ वगैरे काढूया. सॅम्पलसाठी आम्हाला ते आले होते आंबे, है ना अनुष्का? हां, किती लोणचं केलं आपण?
माहिती नाही. लक्षात नाही.
1800 किलो लोणचं केलं. तर त्यातलं एक 100-150 किलो असंच गेलं म्हणायचं. तरी 1700 1650 किलो लोणचं विकलं आणि तरी पण नाही पुरलं. त्याच्यासाठी आता जी पुढं आपली कंपनी आहे त्या कंपनीचं काम लवकरच करायचं आहे आणि कंपल्सरी आपल्याकडे लोणचं मिळेल असा काहीतरी उपक्रम आम्हाला राबवायचा आहे. त्याच्यासाठी आमचं जरा चालू आहे, काम चालू आहे त्याच्यावरती. तर लवकरच चालू पण करतोय, एवढ्या आठवड्यातच चालू होईल आणि तुम्हाला एक 15 दिवसात लोणचं मिळून जाईल, रेडी बनवलेलं मटक्यातलं लोणचं तुम्हाला मिळून जाईल. तर हे म्हणलं होतं सिक्रेट सांगायचं नाही कोणाला, डायरेक्ट आंबे आलेले आणि लोणचं केलेलं सांगायचे, पण नाही सांगितलं मी. आता ते आम्हाला समोर आंबे दिसले त्याच्यामुळे बनवायचे आपल्याला लोणचं, कारण आपल्या लोणच्याला खूप मागणी आहे, खूप म्हणजे खूप मागणी आहे लोणच्याला. आता सध्या घरात म्हणाल तर लोंढे मावशी आहेत का आमच्या शेजारच्या, त्यांनी मला हो का थोडंसं लोणचं दिलंय खायला, एवढंच लोणचं आहे, म्हणजे त्यांनी इथूनच नेलं होतं. तर मी काय त्यांना म्हणलं, जा तुमच्याकडे जास्त कमी नेऊन ठेवा आणि मग मला परत लागल्यानंतर मला लोणचं द्या. तर हे असं आपलं लोणचं आहे. खूप मागणी आहे आपल्या लोणच्याला, खूप म्हणजे खूप मागणी आहे. तर विकतंय तर बनवायचं आपण काय म्हणजे असं. आणि अजून जास्त माठ वगैरे वाढवायचं तर आपल्याला, आपण त्याची ऑर्डर पण दिलेली आहे माठांची. पण ते आम्ही काय म्हणलं होतं, दिवाळी झाल्यानंतर मग आम्हाला पाहिजेत. पण आता अजून एक विशिक माठ आम्ही मागवतोय. सगळी आपली छान अशी तयारी करणार आहे, म्हणजे प्रोसेस चालू आहे, आंबे येईपर्यंत दम आहे. बघूया काय होतंय ते. असू द्यात, हे सकाळी चला करूया लवकरच लोणचं करूया आपण.
माझा चमचा बघायचा का?
हां, हिचं चाललंय चिवडा खायचा आता.
घ्यायचं सब घ्यायचं, असं असं खायचं.
सगळ्यांना चिवडा खाया बोलव. शेंगदाणे खाऊ का? चिवडा आवडतो का तुला? आवडतो का चिवडा?
मस्त.
मस्त. अभ्यास कधी करायची? चटणी खा, चिवडा खा, सीताफळ खा, आंबाच खा,
आता जपतो का? पेरूच खा.
पेरूच खा. उरका की आता.
<laughs> काय नाही, लय हुशार आहे गुड्डी माझी. काय नाही, आता घरी अभ्यास करायला चिवडा खाऊ ना. बाय कर सगळ्यांना, गुड नाईट बोल.
Bye bye.
Good night.
Good night.
काय भाजी करायची आज?
वांग्याची.
वांग्याची भाजी खायची?
हा.
बरं, वांग्याची भाजी बनवायची आज आमच्यात. तुमच्यात काय भाजी बनवायची कमेंट करून नक्की सांगा. पण आज काय आहे, कसली तरी आमोशा आहे, गटारी आमोशा आहे, तर सगळ्यांच्यात मला वाटतं बऱ्यापैकी नॉनव्हेजच असेल. आम्ही काय कालच खाल्लं होतं आणि त्याच्यामुळं काही इच्छा नाही नॉनव्हेजची, आहे ना अनुष्का? असू देत तर बाय सगळ्यांना. करतो छानपैकी वांग्याची भाजी आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरी.